वणी येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. वणी येथील बिरसा मुंडा चौकात या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आदिवासी बांधवांनी निसर्ग पूजने कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रथमतः धान पूजा यांच्या भीमराज धूम, परशुराम भोये, भगवंत मोंडे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी नियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, आदिवासी बांधवांचे दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. आदिवासी झेंड्याचे पूजन करून ध्वजारोहण उपस्थित मान्यवरांनी केले. तसेच लहान मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. या मुलांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, वह्या, शालेय साहित्य वाटप करण्यात आले. लहान मुलांनी आकर्षक असा आदिवासी पेहराव केला होता.
जगावरती एक वेगळ्या प्रकारचं संकट निर्माण झालं. जल प्रदूषण, हवा प्रदूषण, जमीन प्रदूषण, विविध प्रकारच्या प्रदूषणातून जर देश वाचवायचा असेल, मानव वाचवायचा असेल, तर त्यासाठी नेमका कोणी पुढाकार घेतला याच्यावरती युनोमध्ये 3 वर्ष सतत मंथन होऊन 1993 मध्ये सर्वप्रथम त्याच्यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं आणि जगामध्ये जमीन संवर्धन, जल संवर्धन आणि जंगल संवर्धनाचं काम करणारा एकमात्र मानव आहे आणि तो म्हणजे आदिवासी, ज्याच्यामुळे सृष्टी वाचू शकते. आणि म्हणून जगामध्ये आदिवासींचा सन्मान व्हावा, त्याची संस्कृती संवर्धित व्हावी या दृष्टिकोनातून 1993 पासून जगभरात हा आदिवासी दिन, गौरव दिन संपन्न होत आहे.
यावेळी माजी आमदार धनराज महाले, लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, विद्यमान उपसरपंच विलास कड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, महेंद्र पारख, ग्रामपंचायत सदस्य राहुल गांगुर्डे, किरण गांगुर्डे, राकेश थोरात, नामदेव गवळी, विजय बर्डे, उज्ज्वला धूम, विमल बागुल, परशुराम भोये, प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे, आबासाहेब देशमुख, रविकुमार सोनवणे, राकेश थोरात, बाळासाहेब गायकवाड, बंटी सय्यद, गणेश देशमुख, राजू गोतरणे, मयूर जैन, संतोष रेरे, मंगला चौधरी, बिरसा झोपळे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.